नमस्कार, मी करुणा. करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर यावर्षी असं झालं की कोणी दिवाळी वीस तारखेची करते तर कोणी एकवीस तारखेची करते, पण आमच्याकडे दिवाळी जी आहे ते आम्ही एकवीस तारखेलाच करणार आहे. तर त्यासाठी आपण दिवाळीला दिवाळी फराळ करतो, जसं की लाडू, करंजी, चकली, चिवडा, तिळाचे लाडू आणि बरेचसे नवनवीन पदार्थ जे आपण करत असतो. तर यावर्षी मी माझे सगळे जे पदार्थ आहे ते चुलीवरतीच केलेले आहे. खरं तर चूल म्हटलं की कंटाळाच येतो, पण यावर्षी जे म्हणजे माझा छोटा मुलगा आहे तो छोटा आहे, एक वर्षाचा आहे आणि तो झोपतोसुद्धा खूप कमी झोपतो. तर त्याच्यामुळे तो अकरा वाजता झोपतो सकाळी, तर दोन अडीच वाजेपर्यंत झोपतो. तर तोपर्यंत आम्हाला जे आहे ते घरातले सगळे कामं आटपून घ्यायचे असतात. जेव्हा मी सकाळची कामं करते, आंघोळ, देवपूजा, घरातील झाडझूड, पुसणे, हे सगळे कामं करेपर्यंत त्याला माझी सासूबाई पाहते आणि त्याच्यानंतर ते आंघोळ वगैरे करतात, मी त्याला झोपून देते. तेव्हा त्या त्यांनी स्वयंपाक केला, मी कपडे वगैरे धुतले आणि लगेच मी फराळाचं करायला लागले. तर त्यावेळेस त्या गॅसवरती स्वयंपाक करत होत्या आणि त्याच वेळेस मग गॅसवर मी दोन दोन काम नाही करू शकत ना, दोघी दोघी गॅसवरती करू शकत नाही, म्हणून मी सगळा फराळ जो आहे तो चुलीवरती करून घेतला. तर यासाठी मला दुपारी तीन ते चार वाजले आणि तीन चार नंतर शाहूला मी थोडं घेतलं, माझ्या सासूबाईंनी त्याला फिरवलं वगैरे, शाहूला घेतलं, त्याला शांत केलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते घरातली सगळी झाडझूड वगैरे करून टाकली. तोपर्यंत चार साडेचार वाजत आले होते आणि त्यानंतर बाहेर पाणी वगैरे टाकलं आणि मग बघा अशी रांगोळी काढली. रांगोळी काढायला खरं तर जास्त वेळच नसतो आणि खूप वेळ लग्नाआधीच रांगोळी काढण्यासाठी मिळतो. तर लग्नाआधी मी फक्त रांगोळी काढण्याचंच काम करत होती, तर खूप वेळ. आणि आमच्या घरासमोर माझ्या माहेरी खूप मोठी जागा आहे, तर तिथे खूप मोठी रांगोळी काढायची आणि त्यावेळेस कसं आपल्याला बरेचसे कामंसुद्धा नसतात आणि असे वरच्या वरचेच कामं आपण करत होतो, तेव्हा रांगोळी काढायला खूप सारा वेळ मिळायचा. तर आता असा वेळ मिळत नाही, त्यामुळे बघा आता मी छोटीशीच रांगोळी काढलेली आहे. आमच्या घरासमोरून बऱ्याचशा वाहनं चालू असतात, त्याच्यामुळे रांगोळी लवकरच मोडली जाते आणि त्या कारणासुद्धा रांगोळी काढायला माझी इच्छा होत नाही, त्यामुळे मी छोटीच रांगोळी काढत असते. मग रांगोळी वगैरे काढली आणि त्यानंतर मग चहा वगैरे केला. रांगोळी काढून झालेली आहे माझी. आणि माझी रांगोळी असते असती असते की जिकडे लांबली ना, जागा सापडली तिकडे मी लांबवते. म्हणजे असं ठरलेलं वगैरे काही नसतं माझं की हीच काढायची तीच काढायची. जिकडे माझ्या हाताच्या रेषा गेल्या, हात जिकडे गेला तिकडे माझी रांगोळी लांबते. तर माझी रांगोळी कशी वाटते, इतकी काही जमली नाही आहे, पण जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा मी घरचे कामं वगैरे केले आणि मग झाडाला पाणी वगैरे टाकायचं होतं, कारण आता दुसऱ्या दिवशी दिवाळी आहे, म्हणजे उद्या दिवाळी आहे.
तर दिवाळीच्याने झा म्हणजे बाकी जे शिल्लक काम आहे ते होणार नाही आणि सर्वात आवश्यक काम आहे झाडाला पाणी टाकणं. तर बघा एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या झाडाच्या जे आहे जास्वंदाच्या पूर्ण फुल आलं बघा, अशा कळ्या झाल्या छोट्या आणि छो एवढ्यापर्यंत छान राहत होत्या, पण जे एवढी कळी झाली म्हणजे फुलत आहे ते कळी, तर ते कळी झाली की बरोबर ते तुटून जायची कळी. तर आता असं होत नाही, कारण याला मी गोमित्र टाकलेलं आहे आणि गोमित्र टाकल्यामुळे बघा छान फुलं फुलायला लागले. आता बिलकुल कळी तुटत नाही, नाही थोडा थोडा जरी भार आला त्याच्यावरती की कळी गळून जायची, पण आता असं झालं नाही. आता बघा माझी कळी जी आहे झाडाची ते एवढी उमललेली आहे आणि उद्यापर्यंत म्हणजे दिवाळीच्या दिवसापर्यंत त्याचं पूर्ण फुल जे आहे ते उमलणार आहे. तर तुम्ही हा गोमित्राचा उपाय जो आहे तो झाडावरती करू शकता, खूप चांगला उपाय आहे. गोमित्र आपल्याला सहजच मिळतं, कुणाकडेही गोमित्र, ज्यांच्याकडे ढोरं वासरं गाई वगैरे आहेत तर त्यांच्याकडे तुम्हाला गोमित्र सहज मिळेल. तर गोमित्र एकदा असे झाडं जर झाले असेल तुमचे तर त्याला गोमित्र टाका, खूप छान झाडं होतील. आणि आता सर्व झाडांना मी नंतर पाणी टाकून घेतलं आणि याला जे तांदूळ आपण अनारशासाठी टाकले होते तर त्याचं रोज पाणी जे काढलं जातं एक दोन दिवस, तर ते पाणीसुद्धा मी तांदळाचं पाणी झाडांना टाकलं. आणि तसंही आपण जेव्हा डाळ तांदूळ धुतो रोज तर त्याचं पाणीसुद्धा मी रोज जे फुलांची झाडं आहे विशेष करून त्यांना पाणी टाकत असते डाळ तांदूळाचं, तर त्यानेसुद्धा खूप झाडं चांगली होतात. तर बघा माझी जी झाडं आहेत माझ्या घरची ते एकदम छोट्या छोट्या भरण्यांमध्ये आहे, ज्या चॉकलेटच्या भरण्या आहे, आमच्या घरी दुकान आहे तर त्या दुकानामध्ये चॉकलेटच्या भरण्या असतात, जसं की मेलोडीची भरणी झाली आणि चिंगमची भरणी, अशी बऱ्याचशा चॉकलेटच्या ज्या भरण्या असतात तर त्यामध्येच मी जे आहे ते झाडं लावते. तर हे झाडं बघा, मी तुम्हाला याचासुद्धा एक पर्याय सांगितला होता की खूप सारे फुलं येण्यासाठी काय करायचं, तर ज्यासाठी आपण एक्सपायर झालेल्या औषधं टाकल्या होत्या. तर बघा लाल जे फुला झाड आहे त्याला खूप सारे लाल फुलं आलेले आहे, इतके फुलं येतील आता की त्याचे पानंसुद्धा दिसणार नाही, पूर्ण लाल लाल ते झाड दिसणार आहे. आणि त्याच्या बाजूचं जे आहे ऑरेंज कलरमध्ये थोडा लाईट कलर आहे त्या फुलांचा, तर ते जे आहे त्याची डहाळी जी आहे ती कपडे उडायला गेली मी तर त्या कपड्याने तुटली ती डहाळी आणि त्याच्यामुळे त्याचे जे फुलं आहे ते छोट्या आकारामध्ये आहे. तर असे बघा छान झाडं होतात. आणि माझे गुलाबाचे कलमासुद्धा बघा छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या पन्नीमध्ये आहे टाकलेल्या मी लावलं आणि त्यालासुद्धा छान कळ्या आलेल्या आहेत, ते झाडं आता लागलेले आहे. ते बघा तुम्हाला जवळून दाखवते मी, बघा छोटूशी अशी कळी आलेली आहे. आणि प्रत्येकच बघा जे पन्नीत आहे किंवा कुंडीत आहे हा वेली गुलाब आहे, तर यालासुद्धा छान फुलं आलेले आहे, म्हणजे कळ्या आलेल्या आहेत. याची फुलं जी आहे ती मी आदल्या दिवशी तोडले होते, कारण जी जेव्हा मी मंदिरात गेली होती तुम्हाला मी तो ब्लॉग दाखवला होता, तर त्या ब्लॉगमध्ये जेव्हा मंदिरात गेली होते तेव्हा ते मंदिरातल्या पूजेसाठी मी फुलं तोडले होते. आणि जास्वंदाचे झाडंसुद्धा माझे खूप छोट्या याच्यात आहेत, म्हणजे जे तेलाच्या कॅन असतात आपल्या, त्या कॅन अर्ध्या मी कापलेल्या आहे, तर त्यामध्येच जे आहे मी झाड लावून घेतलेले आहे. आणि दिवाळी म्हटली की आपल्या मग बरेचशी कामं, आणि दिवाळीचा दिवस हा तर फारच गडबडीचा, एखाद्या लग्नाच्या तारखेसारखा हा दिवाळीचा दिवस असतो. तर दिवाळीच्या दिवशी माझ्या झाडाला पाणी वगैरे टाकणं होणार नाही, तर आजच मी जे आहे ते झाडांना भरपूर पाणी टाकलेलं आहे. म्हणजे आज तर मी तिसऱ्या दिवशीच दिवाळीच्या कामामध्ये लागली, तेव्हापासून तिसऱ्या दिवशी झाडाला पाणी टाकते आहे. आणि हे बकेट जो भरेपर्यंत मी वर कपडे होते माझे ते कपडेसुद्धा काढून घेतले. दिवसभर कपडे वगैरे काढण्यासुद्धा क टाईम मिळत नाही. जेव्हा वर येते तेव्हा कपडे टाक काढून घेते, तेव्हाच गाद्या वगैरे टाकून घेते आणि तेव्हाच झाडांना पाणीसुद्धा टाकून घेते. तर असे सगळे कामं असतात. प्रत्येक स्त्री म्हणते की तिच्या मागं कामं आलेच, ती न जॉब करणारी असो किंवा घरकाम करणारी असो, एकदा जॉब करणाऱ्या मागं सुद्धा कमी काम असतात, ते आपल्या वेळेवरती कामं उरकवतात आणि जॉबवरती जातात. पण घरी असणाऱ्या स्त्रियांच्या मागे खूप सारे कामं असतात. तर सगळ्या झाडांना मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि समोरच्या गॅलरीमध्ये बघा माझी काही झाडं आहेत. तर काही झाडं म्हणजे प्रत्येकच झाड जे आहे मी कुठलंही विकत आणलेलं नाही आहे. ते कोणाच्या घरी गेलं, कुठं पाहुणं गेलं, दिसलं, तिथून मी हे जे झाडं आहे ते सर्व झाडं आणलेले आहे. अपराजिताचा वेलसुद्धा मी माझ्या घरीच लावलेला आहे. तो वेल चढण्यासाठी बघा अशी दोरी बांधलेली आहे आणि दोन बाशेसुद्धा लावलेले आहेत. तर असे सर्व माझे झाडं आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा. आणि स बरेचसे झाडं मी माझ्या माहेरून सुद्धा आणलेले आहेत. तर हे मला खूप झाड आवडलेलं होतं, ते मी माझ्या माहेरून आणलं. आणि छोटूशा सुद्धा मी गुलाबाची शेंद्री गुलाब जो आहे तो छोटूशा याच्यामध्ये लावला आहे. आणि त्यानंतर दिवे वगैरे लावणं म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत जे आहे ते आपल्या मागं काम म्हणजे कामच असते. संध्याकाळी दिवे वगैरे लावले, त्याच्यानंतर लगेच मला स्वयंपाक करायचा असतो. स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केले आणि त्यानंतर हा व्हिडिओ एडिट करायला घेतला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट हा खरंच खूप महत्त्वाचा असतो. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि इथे बघा गोंधन टाकलेलं आहे शेणाचं, तर त्या गोंधनवर सुद्धा एक दिवा ठेवून घेतलेला आहे. तर सर्वकडे दिवे ठेवून आता झालेले आहे, दिवे वगैरे लावून झालेले आहे. आता थोडं कामाला आराम पडलेला आहे. आज संपूर्ण फराळ वगैरे करणं झालं आहे माझा. आणि असा सर्व ब्लॉग होता. तर आता भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. छान दिवाळी एन्जॉय करा आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप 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 मनापासून शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. छान दिवाळी एन्जॉय करा आणि लवकरच भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.